श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तेरा मार्च दोन हजार पंचवीस वार गुरुवार या दिवशी यंदा आहे होळी. तर हा बघा म्हणजेच काय तर होळी ही महाशिवरात्र झाली की आपण सगळेच बघा होळीची खूप आतुरतेने वाट पाहत असतो. होळीलाच शिमगा देखील म्हटलं जातं. होळी हा सण कोकणात अगदी मोठ्या प्रमाणात उत्साहात साजरा केला जातो. तसेच होळीनिमित्त आपण आपल्या मूळ गावी जाऊन हा सण साजरा करत असतो. काही निमित्त बघा काही नोकरी निमित्तानं, कामधंदा निमित्तानं शहरात असतात, ते होळीला आपल्या गावी येतात आणि आनंदाने हा होळी सण अगदी उत्साहात साजरा करतात. होळी म्हणजे काय तर वाईटावर चांगल्याचा विजय, चांगलं काहीतरी जे आपल्याला माहीत आहे की या आठ दिवसांमध्ये होलाष्टक सुरू असतं आणि होळीच्या दिवशी आपल्याला आपल्या आयुष्यातील जो काही वाईट गुण आहे, वाईट दोष आहे, त्यांची आपल्याला होळीत सर्व काही टाकून द्यायचं आहे आणि चांगल्या गोष्टी ज्या आहेत त्या आत्मसात करायच्या आहेत. तर बघा ह्या होळी सण येण्याआधी आपल्याला या बघा घरी या वस्तू ज्या आहेत त्या खरेदी करून आणायच्या आहे. अगदी तुम्ही कधीही आणू शकता, जेणेकरून माता लक्ष्मी अखंड तुमच्या घरात वास करेल. तर त्या कुठल्या वस्तू आहे जेणेकरून घरात सकात सकारात्मकता राहील, माता लक्ष्मीचा आशीर्वाद राहील, त्याच तेच मी तुम्हाला या व्हिडिओ सांगणार आहे. ते जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आधी सांगितल्याप्रमाणे तेरा मार्च दोन हजार पंचवीस वार गुरुवार या दिवशी यंदा आहे होळी. आणि या होळी निमित्तानं देवघरातील काही वस्तू ज्या आहेत त्या होळीच्या शुभ मुहूर्तावर आणायच्या आहेत. होळीच्या आधी नाही जमलं तर बघा होळीच्या दिवशी आणल्या तरी चालणार आहे. कारण बघा या दिवशी मग होळी म्हटलं तर पौर्णिमा आहे आणि पौर्णिमेचा पौर्णिमेचा टायमिंग जो आहे तो बघा प्रा हो होळ पौर्णिमेला सुरुवात ही सकाळी दहा वाजून पस्तीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि चौदा तारखेला दुसऱ्या दिवशी दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांनी पौर्णिमा समाप्त होणार आहे. तर बघा अशा या शुभ मुहूर्तावर देखील तुम्ही या वस्तू आहेत त्या आणू शकता. त्यामुळे त्या दिवशी आणलं किंवा बघा त्या आधी जर आणल्या तरी काहीच हरकत नाही.
त्याचबरोबर असं म्हणतात की या होलाष्टकाच्या कालावधीत तुम्ही शुभ काम करू शकत नाही. पण खरं सांगू का, मला असं वाटतं आपलं कर्म चांगलं असेल ना तर कधीही कुठलाही देव आपलं कधीच काहीच वाईट करत नाही. आपल्याला आपल्या कर्मानुसार आपलं फळ मिळत असतं. तर होळीच्या आधी कोणत्या वस्तू आणायच्या आहेत ते मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. मी ज्या काही बघा देवघरातील वस्तू आणायला सांगणार आहे त्या आणून त्यांची सेवा जर तुम्ही करणार असाल ना, तुमची इच्छा असेल सेवा करू करणार असाल तरच तुम्ही आणू शकता, नाही तर त्या वस्तू नाही आणल्या तरी काहीच हरकत नाही. उगाच बघा मी सांगितलं म्हणून किंवा कोणीतरी सांगितले म्हणून तुम्ही त्या उगाचच आणून देवघरात ठेवल्या आणि देवघरात पसारा घातला तर बघा असं अजिबात करू नका, हे मात्र लक्षात ठेवा. तर सर्वात आधी बघा श्रीयंत्र, बऱ्याच घरात श्रीयंत्र बघा काही जणांचा आधीच असेल, काहींकडं नसेल तरी बघा या होळीच्या शुभ मुहूर्तावर किंवा त्याआधी श्रीयंत्र ज जे आहे ते आणायचं आहे. श्रीयंत्र आणायचं आहे आणि ते तसंच देवघरात ठेवायचं आणि वर्षानुवर्ष त्याच्याकडं बघ बघा बघणार नसाल तर कुठलीच गोष्ट खरंच सांगते अजिबात आणू नका. कारण कुठलीही वस्तू यंत्र जेव्हा तुम्ही तुमच्या घरात घेऊन येता तेव्हा त्याचे बघा खूप महत्त्व असते आणि त्याची आपल्याकडून तेवढीच सेवा झाली पाहिजे. नाही सेवा झाली तर बघा दोष लागतात. म्हणून सांगते, कुंकुमार्चन करण्यासाठी आपल्याला श्रीयंत्र लागत असतं. बघा मंगळवार, म शुक्रवार, पौर्णिमा असे काही खास दिवस असतात तेव्हा आपण कुंकुमार्चन सेवा जी आहे ती करत असतो. तर बघा यासाठी हे श्रीयंत्र लागतं. तर बघा तुम्ही जर खरंच सेवा करणार असाल ना तर नक्कीच श्रीयंत्र हे प्रत्येकाच्या घरात असायलाच हवं. तुम्ही हे कुठून बघा कुठूनही आणू शकता. तुमच्या जवळपास केंद्र असेल तर तिथे देखील हे श्रीयंत्र मिळून जातं. दुसरं आहे ते म्हणजे रुद्रयंत्र. रुद्र हे यंत्र हे घरात का ठेवतात तर हे बऱ्याच जणांना माहितीही असेल, कारण भगवान शंकरांचं आवडतं हे रुद्रयंत्र आहे. हे घरात ठेवणं कंपल्सरी आहे का तर तसं अजिबात नाही. रुद्रयंत्रावर सेवा दिली जाते. घरात हट्टी तापट, घरात व्यसनाधीन व्यक्ती आहे जर असतील तर बघा रुद्रयंत्रावर अभिषेक करून हे तीर्थ त्यांना जर दिलं ना तर तरी चालतं. पण ज्यांच्याकडे बघा नाही त्यांनी घ्यायचं का तर नाही. शिवपिंडीवर अभिषेक केला आणि ते तीर्थ दिलं ना तरी चालतं. मग बघा शिवपिंड जरी असेल आणि रुद्रयंत्र नसेल तरी देखील तुम्ही शिवपिंडीवर अभिषेक करू शकता आणि ते तीर्थ जे आहे ते तुम्ही घरातील मुलांना, व्यक्तींना, सर्व सदस्यांना देऊ शकता तरी चालतं. म्हणून री बघा रुद्रयंत्र घेतलंच पाहिजे असं काही नाही. ज्यांना सांगितलं आहे, ज्यांना खरंच गरज आहे, सेवा होत असेल तरच घ्या, नाही तर अजिबात घेऊ नका. आणि तिसरे म्हणजे देवघरातील वस्तू म्हणजे कुबेर यंत्र. हे देखील लक्ष्मीकारक आहे. ते देखील बघा आणून ठेवलं असं चालत नाही, त्यावरही सेवा झाली पाहिजे. तुमच्याकडून तेवढी सेवा होणार असेल तरच ते कुबेर यंत्र घ्या, नाही तर नाही घेतलं तरी काहीच हरकत नाही. पण मैत्रिणींनो खरं सांगते, श्रीयंत्र नक्की घ्या. त्यावर कमळगठ्ठ्याची माळ बघा मिळते, मग ती एकेचाळीस मण्यांची मिळते, एकवीस मण्यांची मिळते किंवा अगदी एकशे आठ देखील मण्यांची ही कमळगठ्ठ्याची माळ मिळते. तुम्हाला जी परवडेल ना ती तुम्ही घेऊ शकता. श्रीयंत्र बघा छोटं घ्या किंवा मोठं घ्या, जे तुम्हाला आवडेल ना ते घ्या. आणि बघा यानंतर आहे ते म्हणजे गजलक्ष्मी. ही बघा गजलक्ष्मी ही अष्टलक्ष्मीपैकी एक आहे. आपण जेव्हा वैभव लक्ष्मीचं व्रत करतो तेव्हा त्या ग्रंथामध्ये दिला आहे, तू जशी शिलेची मनोकामना पूर्ण केली ते हे गज हे गजलक्ष्मी माते, तशी तू आमची देखील कर आणि आपल्या बघा सगळ्यांचं कल्याण कर. गजलक्ष्मी घ्यायची इच्छा असेल तर तुम्ही ती देखील आणू शकता. आणि यानंतर बघा दक्षिणावर्ती शंख जो आहे तो कामवती शंख, दक्षिणावर्ती शंख जो आहे तो घरामध्ये ठेवल्यानं खूप फायदा होतो. तुम्हाला जर हा दक्षिणावर्ती शंख घ्यायचा असेल तर या शुभ मुहूर्तावर आवर्जून घेऊ शकता. ज्यांना स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती घ्यायची असेल किंवा श्री स्वामी समर्थ महाराजांची फोटो किंवा मूर्ती बघा छोटी असो किंवा मोठी असो, कुठलीही असो, तुम्ही खरेदी करू शकता. यानंतर ग्रंथ जर बघा कुठलेही अगदी तुम्हाला ग्रंथ घ्यायचे असतील तर तुम्ही जसं की बघा गुरुचरित्र ग्रंथ आहे, स्वामी चरित्र आहे, जो ग्रंथ घ्यायचा आहे तो तुम्ही कुठलाही ग्रंथ घेऊ शकता. तसेच बघा गणपतीची मूर्ती आहे, बाळकृष्णाची मूर्ती आहे, या देखील तुम्ही या काळात घेऊ शकता. तुमच्याकडं बघा नसतील तर तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. काहींकडे सगळं आहे, त्यांच्यासाठी काही खरेदी करायचंच असेल तर बघा पितळेचं ताट, तांब्या तांब्याचा गडू, दिवा, समई, झाडू देखील तुम्ही खरेदी श- करू शकता. त्याचबरोबर दरवाजावर बघा चौसष्ट योगिनी यंत्र जे लावलं जातं ते तर ते देखील तुम्ही आणू आणून लावू शकता. अगदी साध्या पद्धतीने लावायचं आहे, त्यावर सगळी माहिती असते तर ते लावायचं आहे. अर्थात तुमच्याकडून सेवा होणार आहे का? नाही तर फक्त मी सांगितलं म्हणून अजिबात आणू नका आणि देवघरात उगाचच पसारा घालू नका. हे फार महत्त्वाचं आहे. फक्त मैत्रिणींनो, श्रीयंत्र नसेल तर नक्कीच खरेदी करून तुम्ही आणू शकता. कुंकुमार्चन ही खूप उच्च कोटीची सेवा आहे. ती काय बघा आपल्याकडून अगदी रोज रोज आपल्याला करायची नसते, महिन्यातून एकदा करायची असते, ठराविक काळातच करायची असते. अगदी तुम्ही दर पौर्णिमेला जरी केली ना कुंकुमार्चन सेवा तरी चालते. अगदी कुंकुमार्चन सेवा ही खूप महत्त्वाची सेवा आहे. देवीला सर्वात आवडणारी ही सेवा आहे. माता लक्ष्मी याने आकर्षित होत असते. मा बघा तर या यातील जी कुठली तुमच्याकडं वस्तू नसेल ती तुम्ही आणून देवघरात त्याची सेवा करा, पूजा करा. नक्कीच माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होईल. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.